भारताचे पहिले गृहमंत्री व लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त अमळनेर पोलीस स्टेशनतर्फे वॉक फॉर युनिटी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. शुक्रवारी एकतीस ऑक्टोबर रोजी सकाळी सात वाजता महाराणा प्रताप चौकात आमदार अनिल पाटील यांच्या हस्ते क्रांतीवीर महाराणा प्रताप व सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेला अभिवादन करून स्पर्धेला सुरुवात झाली. महाराणा प्रताप चौक ते बस स्टँड, दगडी दरवाजा, फरशी पूल, पैलाड या मार्गे मंगळग्रह देव मंदिर येथे स्पर्धेची सांगता झाली. यावेळी पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, नगर परिषद मुख्याधिकारी तुषार नेरकर, डॉक्टर अनिल शिंदे, भारती पाटील, रेणुताई वाघमारे, मंगळग्रह मंदिर अध्यक्ष दिगंबर महाले, नीरज अग्रवाल, जयवंत पाटील यांसह शेकडो नागरिक सहभागी झाले. लायन्स क्लब व रोटरी क्लब तर्फे नागरिकांना चहा, बिस्किटची सरबत व चॉकलेटचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय पाटील यांनी केले तर आभार प्रदर्शन पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी मानले. अमळनेर तालुक्यात सव्वीस ऑक्टोबर पासून झालेल्या सततच्या पावसाने कपाशी, मका, सोयाबीन, बाजरी, तीळ, ज्वारी आदी नुकसान झालेल्या पिकांचे एक नोव्हेंबर पासून कृषी व महसूल विभाग पंचनामे करायला सुरुवात करणार आहेत. तरी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी संबंधित विभागांशी संपर्क करून पंचनामे करून घ्यावेत असे आवाहन करण्यात आले आहे. माजी पुनर्वसन मंत्री आमदार अनिल पाटील यांनी या पंचनामे करून घेण्याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदन दिले होते. त्यासह तर राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेस, शिवसेना उबाठा, शिवसेना शिंदे गट यांनीही शासनाला निवेदन दिले होते. दरम्यान शासनाच्या आदेशानुसार शेतातील उभ्या असलेल्या पिकांचाच पंचनामा केला जाईल, कापणी झालेल्या किंवा साठवण करून ठेवलेल्या पिकांचा पंचनामा करण्यात येणार नाही असे तहसीलदार रुपेश कुमार सुराणा यांनी कळविले आहे. पैलाड भागातील ताडेपुरा तलावाचे सुशोभीकरणाचे काम सुरू असल्याने ठेकेदाराने तलावात जमा होणारे सांडपाणी अडवल्याने सांडपाण्याचा नैसर्गिक प्रवाह बंद झाला आहे. परिणामी तलावालगत असलेल्या वस्तीमध्ये ते सांडपाणी साचत आहे. त्यामुळे डास, मच्छर, गोगलगाई, साप, इतर कीटके सर्रासपणे लोकांच्या घरात शिरत आहेत. त्यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला असून दैनंदिन जीवन जगणे मुश्किल झाले आहे. परिसरातील नागरिक त्रस्त झाले असून सांडपाण्याचा निचरा करण्याबाबत पालिकेने तात्काळ निर्णय घ्यावा असे आवाहन परिसरातील नागरिकांनी निवेदनातून केले आहे. निवेदनावर राहुल कंजर यांच्यासह अनेकांच्या स्वाक्षरी आहेत.
अमळनेर बाजार समितीत मका विक्रेते शेतकऱ्यांना न्याय देण्याची मागणी गावरान जागल्या सेना व युवक काँग्रेसतर्फे करण्यात आली आहे. याबाबत बाजार समिती सचिव यांना निवेदन देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की बारा टक्के आर्द्रता असलेल्या मका पिकाला शासनाने जाहीर केलेल्या हमीभावानुसार म्हणजेच प्रति क्विंटल रुपये दोन हजार चारशे हा खरेदीचा किमान आधारभूत दर देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर विश्वास पाटील, हर्षल जाधव यांच्या स्वाक्षरी आहेत. अखेर खानदेश शिक्षण मंडळाची त्रैवार्षिक निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला असून चार जून रोजी मतदान होणार आहे. एकतीस ऑक्टोबर रोजी मतदार यादी मंडळाच्या नोटीस बोर्डावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यावर सात नोव्हेंबरपर्यंत हरकत घेता येणार आहे. त्यानंतर एकोणीस नोव्हेंबर रोजी अंतिम यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. दरम्यान इच्छुक उमेदवारांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. त्यामुळे पॅनलमध्ये कोणाला घ्यावे याबाबत चर्चा सुरू झाल्या आहेत. अमळनेर तालुक्यातील मारवड पोलीस स्टेशनतर्फे देखील वॉक फॉर युनिटी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक जी Bhau Patil, P S I Vinod Pawar, उपसरपंच भिकन पाटील, सात्री सरपंच महेंद्र बोरसे उपस्थित होते. वॉक फॉर युनिटीची मार्गक्रमण Marwad police station bus stand, ग्रामपंचायत कार्यालय या भागातून करण्यात आले. पारोळा तालुक्यातील बहादरपूर शेळावे मंडळात झालेल्या अतिवृष्टी तसेच अवकाळी बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या या मागणीसाठी शेतकऱ्यांनी पारोळा नायब तहसीलदार अनिल पाटील यांना लेखी निवेदन दिले. यावेळी प्रवीण पाटील, रवी पारोळा, संजय पाटील, दिनेश पवार उपस्थित होते. अमळनेर तालुका व शहर काँग्रेस कमिटीतर्फे भारताच्या माजी पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त तर लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्ताने अभिवादन करण्यात आले. काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बी के सूर्यवंशी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान तीन नोव्हेंबर रोजी साने गुरुजी विद्यालयात महाविकास आघाडी मेळावा होणार असून काँग्रेस कार्यकर्त्यांनी मेळाव्याला हजर राहण्याचे आवाहन सूर्यवंशी यांनी केले. अमळनेर तालुक्यातील चौबारी येथे शेतात कापूस वेचताना साप चावल्याने सत्तावीस वर्षीय विवाहितेचा मृत्यू झाल्याची घटना एकतीस रोजी घडली आहे. चौबारी येथील जिजाबाई रवींद्र महाले ही महिला दुसऱ्याच्या शेतात रोजंदारीवर कापूस वेचणीचे काम करीत असताना तिच्या पायाला साप चावला. शेतात असलेल्या दोघांनी तिला दुचाकीवर बसवून गावात आणले. त्यानंतर तिची प्रकृती जास्तच खराब होत असल्याने तिला खासगी वाहनाने अमळनेर ग्रामीण रुग्णालयात आणले असता उपचारादरम्यान जिजाबाईचा मृत्यू झाला. विजय पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मारवड पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल मुकेश साळुंखे करीत आहेत.
अमळनेर तालुक्यातील मांडळ येथे वाळूच्या वादातून चौघांनी एकाला मारहाण केल्याची घटना घडली असून या प्रकरणी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोनू संजय कोळी यास योगेश कोळी, सूरज कोळी, समाधान पाटील व अक्षय कोळी यांनी लाकडी दांडक्याने मारहाण केली. धुळे येथे शासकीय रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर तीस रोजी सोनू याने मारवड पोलीस ठाणे गाठत तक्रार दिली असून चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास दिनेश पाटील हे करीत आहेत.